Pune पोलिसांनी स्वारगेट बलात्कार प्रकरणातील आरोपी दत्तात्रय गाडे याला अटक करण्यात आली आहे. अटकेनंतर दत्तात्रय गाडेला पुण्यात आणण्यात आलं आहे. दत्तात्रय गाडे यानं मंगळवारी पहाटे साडेपाच वाजताच्या सुमारास सव्वीस वर्षीय तरुणीवर बलात्कार केला होता. ही धक्कादायक घटना स्वारगेट बसस्थानकात घडली होती. दत्तात्रय गाडेला शिरूर तालुक्यातील गुनाट गावातून पकडण्यात आलं आहे. पुणे पोलिसांनी दत्तात्रय गाडेच्या शोधासाठी शंभर पोलिसांचा ताफा, डॉग स्क्वॉड गुनाट गावात दाखल झाला होता. दत्तात्रय गाडेच्या शोधासाठी पोलिसांनी तेरा पथकं तयार केली होती. पुणे पोलिसांनी गाडे याला शिरूर तालुक्यातील गुनाट गावातून पकडण्यात आले आहे. पोलीस उपायुक्त निखिल पिंगळे यांनी आरोपी ताब्यात असून पुढील तपासासाठी स्वारगेट पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलाय. गेल्या तीन दिवसापासून तो गुनाटमध्ये होता. गुनाटच्या गावकऱ्यांनी पोलीस प्रशासनाला मदत केली आहे. गावच्या भागातून ताब्यात घेण्यात आलंय, असं निखिल पिंगळे यांनी सांगितलं. झोन दोन क्राईमची टीम, ड्रोनचे पथक, आसपासच्या जिल्ह्यातील पोलीस पथक होती. गावकऱ्यांनी मोठं सहकार्य केलं आहे, असं निखिल पिंगळे यांनी सांगितलं. शिरूर तालुक्यातील गुनाट या गावामध्ये रात्री दीडच्या सुमारास पोलिसांकडून सर्च ऑपरेशन सुरू असताना दत्तात्रय गाडे याला अटक करण्यात आली आहे. डॉग स्क्वॉडच्या माध्यमातून त्याच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करण्यात येत होता. दत्तात्रय गाडे बाराच्या सुमारास याच गावातील त्याच्या नातेवाईकाच्या घरी पाण्याची बाटली मागण्यासाठी गेला होता. पाण्याची बाटली घेतल्यानंतर त्याने जे काही मी केलं त्याचा मला पश्चाताप झाला आहे, असं दत्तात्रय गाडे म्हटल्याची माहिती आहे. मला पोलिसांना सरेंडर व्हायचं आहे, असं बोलून परत निघून गेला होता. दत्तात्रय गाडे पाणी घेऊन गेल्यानंतर याची माहिती पोलिसांना देण्यात आली. यानंतर दत्तात्रय गाडे याला पोलिसांनी अटक केली. गाडे याच्या अटकेमध्ये गुनाट गावातील पोलीस पाटील आणि ग्रामस्थ यांचं मोठं सहकार्य पोलिसांना लाभलं. गाडे याला पोलिसांनी स्वारगेट पोलिसांच्या ताब्यात दिलं असून पुढील तपास पोलीस करत आहे.